ठाण्यात अनेक ठिकाणी ढाबे आणि रस्त्या रस्त्यावरील टपऱ्या, गाड्यांवरील बेकायदा हॉटेलमध्ये सर्रासपणे मद्याची विक्री केली जात आहे. तर परराज्यातील दारूचा ठाण्यात महापूर आहे. अशाच काळात थेट 10% वाढलेला वॅट या सर्व गोष्टींमध्ये आता अधिकृत बार आणि हॉटेल चालवणं कठीण होऊन गेले. ही बेकायदा मद्यविक्री बंद करा असं साकडं अधिवेशनात मुख्यमंत्र्यांना निवेदन देत घालण्यात येणार आहे. अन्यथा पोलीस आणि राज्य उत्पादन यांनी कारवाई न केल्यास येत्या 31 डिसेंबरपासून ठाण्यातील परमिट रूम, बार, हॉटेल असोसिएशननं हॉटेल बंदचा इशारा दिलाय. तसंच सर्व परमिट गव्हर्नमेंटला परत करत बेकायदेशीरपणे हॉटेल चालू असा इशारा देखील हॉटेल संघटनांनी दिला आहे. त्याचबरोबर हॉटेल चालकांना दिवसाढवळ्या आणि मध्यरात्री हल्ला केला जातो या संदर्भात देखील पोलीस प्रशासन कुठलीही कठोर पावलं उचलून कारवाई करत नसल्यामुळे हॉटेल संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे.
और अपना कोई गवर्नमेंट का जो एक्टिविटीज है, गवर्नमेंट के साथ हम लोग रहेंगे।
देखा जाए तो थाने में और भी बड़े बड़े नेता लोग हैं, उनसे आपकी कुछ बातचीत वगैरह?
हाँ, नेता लोगों के पास जाने की जरूरत नहीं अपने को, अपन गवर्नमेंट के पास ही जाएंगे। नेता लोगों के पास जाने की जरूरत नहीं। नेता लोग जाएंगे तो डबल गेम खेलता है, वो खेल अपने को देखने का नहीं है। हम लोग डायरेक्ट कंसर्न गवर्नमेंट के पास से जाएंगे, डिपार्टमेंट के पास से जाएंगे।
सर, लाइसेंस भी बढ़ी है, वैट बढ़ा है, सब पैसा कस्टमर के पास आता है, तो कस्टमर बोलता है नहीं।
कस्टमर का डिसीजन बहुत सही है, इसको जवाबदारी है, रिस्पॉन्सिबिलिटी गवर्नमेंट का रिस्पॉन्सिबिलिटी है। गवर्नमेंट अपना धंधा खराब करने के लिए गवर्नमेंट का लोग है, ये लोगों का डिसीजन है, गवर्नमेंट का डिसीजन नहीं है। गवर्नमेंट को मिस स्टैटिस्टिकल इंफॉर्मेशन देता है, वो हिसाब से अपना धंधा मार खाता है, इलीगल धंधा बढ़ता है, समझा?
ओबीसींच्या संविधानिक आरक्षणासमोर कधी नव्हे तेवढं मोठं आव्हान उभं टाकलंय. प्रबळ मराठा समाजानं ओबीसींमधूनच 50% आतील आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी जातीचे दाखले मिळावेत म्हणून तीव्र आंदोलनं सुरू केली आहेत. त्यामुळे ओबीसींच्या आरक्षण हक्कावरच गदा येणार आहे. ओबीसींमध्ये आगरी, कोळी, कुणबी, भंडारी, माळी या जाती आणि सर्व सुतार, लोहार, तेली आदी बलुतेदार जाती तसंच विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग अशा एकूण 510 जाती येतात. त्याची लोकसंख्या 52% असूनही त्यांना फक्त 32% आरक्षण मिळतं. आणि या तुटपुंज्या आरक्षणात सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक तसंच राजकीयदृष्ट्या वर्चस्व असणारा प्रस्थापित मराठा समाज ओबीसींच्या कोट्यातूनच आरक्षण मागत आहे. सरकार देखील मराठ्यांना झुकतं माप देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ओबीसी विद्यार्थी आणि युवा पिढीच्या भवितव्याचा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. या आणि अशा इतर अनेक प्रमुख मागण्यांसाठी रविवारी 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 3 वाजता भिवंडी येथे सोनाळे मैदानात सकल ओबीसी समाजाच्या वतीनं ओबीसी एल्गार महामेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. या महामेळाव्यातील मागण्या: प्रस्थापित मराठी जातींचा ओबीसींमध्ये समावेश करू नका, बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रातही जातनिहाय जनगणना करा, राज्यातील सेवेतील ओबीसींचा अनुशेष विशेष मोहिमेद्वारे भरून काढावा, ओबीसींना लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण लागू करा, महिला आरक्षणात ओबीसी महिलांना 27% आरक्षण द्या, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कमी झालेली ओबीसी आरक्षण पूर्ववत करा, ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी मंजूर झालेली 72 वसतिगृह जिल्हावार त्वरित सुरू करावीत, त्यासाठी सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू करा, अशा मागण्या करण्यात आल्या. या ओबीसी एल्गार महामेळाव्याला केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील, राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ, ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश अण्णा संडगे, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे, माजी खासदार जगन्नाथ पाटील आदी सर्वदलीय ओबीसी नेते उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी ओबीसींनी या महामेळाव्याला लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन ओबीसी समन्वय समिती ठाणे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी केलं आहे.
केलेली आहे की किसन कथोरे साहेबांनी विनंती केलेली आहे. ह्या सगळ्यांना आम्ही विनंती, पडवलकरांना विनंती केली आणि हे सगळ्या नेते उपस्थित राहणार आहेत. तेव्हा मला असं वाटतं की त्या दिनी देखील त्यांची भाषणं ऐकून तुम्ही निश्चित प्रसार चांगल्या प्रकारे करावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय. कारण शेवटी हा समाज एकच आहे. आमची मागणी की कोणत्याही परिस्थितीत खऱ्या अर्थाने जर जातनिहाय जनगणना झाली तरच सरकार याची नोंद घेतील. सुप्रीम कोर्टाने सुद्धा विचारणा केलेली आहे की जातनिहाय जनगणना तुम्ही सादर करा. तेव्हा मला असं या ठिकाणी तामिळनाडू आज 69% आरक्षण असून सुद्धा आज महाराष्ट्रापेक्षा जास्त प्रगतिशील राज्य आज गणलं जातं. याचा अर्थ आरक्षणाचा काही परिणाम काही होत नाही. एकूणच या ठिकाणी MPSC गेल्या वर्षी जो 2022चा काही रिझल्ट लागला ती गुणवत्ता तर इक्वल टू आहे, म्हणजे अगदी भटकवीमध्ये जातीपर्यंत सुद्धा आरक्षण आहे. याचा अर्थ सगळ्या समाजामध्ये बुद्धिवंत माणसं आहेत आणि जो काही अर्धपोटी आहे, उपाशी पोटी अशा सगळ्या माणसांना त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे ही भावना आहे. आणि संविधानाने जो आधार जी घटना दिलेली आहे त्याप्रमाणे आम्हाला या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे. OBCमध्ये कोणत्याही प्रकारे मराठा समाज समावेश करू नये ही आमची मागणी कायम राहील. जातनिहाय जनगणना करावी ही मागणी राहील अशी या ठिकाणी विनंती करतो.
जुन्या पेन्शनला अनुसरून शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुन्हा एकदा पुकारला असून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील अनेक कर्मचारी आज संपावर गेले आहेत. यामुळे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाचं कामकाज आज पूर्णतः बंद असल्यानं याचाच फटका सर्वसामान्य नागरिकांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील अनेक कार्यालयं आज पूर्णतः बंद स्वरूपात दिसून आली. तसंच कार्यालयात एकही कर्मचारी यावेळी उपस्थित नव्हता. शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शनला अनुसरून पुन्हा एकदा राज्यव्यापी संप पुकारलाय. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्वच कर्मचारी या संपात सहभागी झाले. यावेळी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकत्र जमत जोरदार घोषणाबाजी केली. तर दुसरीकडे या कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नागरिकांची कामं खोळंबण्याची शक्यता नाकारता येत नाही.
काय सांगाल, आज या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे?
आपल्याला माहीतच आहे की 14 मार्च ते 20 मार्च या दरम्यान आम्ही 7 दिवसाचा संप केलेला होता. त्यावेळेला आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तो संप स्थगित करण्यासाठी जे आश्वासन लेखी दिलेलं होतं त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी 3 महिन्यात त्याची अंमलबजावणी करण्याचं मान्य केलेलं होतं. परंतु त्याला आता 9 महिने झालेत, समितीचा अहवालसुद्धा आलेला आहे, परंतु त्याच्यात निर्णय न घेतल्यामुळं आम्ही शासनाला 8 नोव्हेंबर रोजी नोटीस दिली होती की 14 डिसेंबरच्या अगोदर त्याच्यावर निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही निर्णय नाही घेतला तर आम्ही त्यामुळं बेमुदत संपावर जाणार आहोत आणि त्याची जबाबदारी आपली शासनाची राहील असे आम्ही शासनाला सांगितलं होतं. परंतु शासनाने जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कालसुद्धा त्याच्याबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर चर्चा झाली, परंतु त्याच्यात सकारात्मकता त्यांनी फक्त दाखवली. त्यांना आम्ही स्पष्ट सांगितले, तुम्ही जे आमच्याबरोबर चर्चा करताय ती फक्त तुम्ही विधानसभेमध्ये घोषणा करा, आम्ही संप मागे घेतोय. परंतु त्यांनी ते तसं न करताना तुम्ही संप मागे घ्या एवढं फक्त त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या समन्वय समितीने काल नागपूर येथे निर्णय घेतला का संप चालू ठेवायचा आहे आणि जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय विधानसभेत त्या मागणीची म्हणजे जुनी पेन्शन लागू करण्याची घोषणा करत नाहीत तोपर्यंत हा संप चालूच राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हा संप मोठ्या जोमाने चालू आहे आणि चालू राहणार आहे.
राज्यभरातील सहकारी गृहनिर्माण सोसायट्या आणि गृहनिर्माणासाठी अर्थपुरवठा करणाऱ्या Maharashtra State Cooperative Housing Finance कॉर्पोरेशनच्या पंचवार्षिक निवडणुकीत दरवेळी मोठी चुरस लागलेली असते. यंदाच्या या पंचवार्षिक निवडणुकीत संपूर्ण पॅनल बिनविरोध निवडून आले. यामध्ये कोकण विभागातून 3 संचालक निवडून येतात. त्यात ठाण्यातून सीताराम राणे, मुंबईतून प्रकाश दरेकर आणि दत्तात्रय वडेर या तिघांची बुधवारी बिनविरोध निवड झाली आहे. मागच्या खेपेला या निवडणुकीसाठी कोर्टबाजी झाली होती. मात्र यावेळी काहीही न होता सर्व संचालकांच्या सहमतीनं निवडणूक बिनविरोध झाली आहे. त्यामुळे हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनचा सुमारे 30 ते 40 लाखांचा खर्च वाचणार आहे. दरम्यान कोकण विभागातून बिनविरोध निवड झालेले ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
कारण संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही निवडणूक आहे. 30 ते 35 लाख रुपये खर्च अपेक्षित होता, तो या आमच्या बिनविरोध निवडणूक झाल्यामुळे वाचलेला आहे. मात्र 2 जागांसाठी नागपूर डिव्हिजनला निवडणूक होणार आहे. बाकी सगळ्या राखीव जागा, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या विभागातल्या सर्व जागा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. त्यासाठी मी धन्यवाद देईन दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे आमचे भारतीय जनता पक्षाचे सहकार आघाडीचे समन्वयक प्रवीणजी दरेकर यांना धन्यवाद देईन. आता त्याच्यानंतर 24 तारीख खरे म्हणजे निवडणुकीची होती. त्या दिवशी नागपूरच्या 2 जागांसाठी निवडणूक होईल. त्यांचा रिझल्ट आल्यानंतर पुढच्या 15 दिवसात पदाधिकाऱ्यांची निवड होईल आणि त्यानंतर कामकाजाला सुरुवात होईल. यावर्षी माननीय देवेंद्र फडणवीस आणखीन अजितदादा पवार यांनी आश्वासन दिलेलं आहे की हे जे फायनान्स कॉर्पोरेशन आहे त्या महाराष्ट्रातल्या सर्व प्रकारच्या गृहनिर्माण संस्थांसाठी अर्थपुरवठा करण्याची व्यवस्था करते किंवा अर्थपुरवठा करते. पण गेली काही वर्ष शासनाकडून किंवा वेगवेगळ्या संस्थांकडून आम्हाला जे रक्कम मिळायची, कर्ज हमी मिळायची शासनाकडून, ती मिळत नसल्यामुळे ते बंद झालेलं होतं. आणि यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आता मोठ्या प्रमाणात सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी शासनाने पुढाकार घेतलेला आहे. महाराष्ट्र शासनाने मात्र माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सेल्फ रिडेव्हलपमेंट करणाऱ्या गृहनिर्माण संस्थांसाठी वेगवेगळ्या सुविधा दिलेल्या आहेत आणि त्या जर करायच्या असतील तर त्यांना कर्ज देणारी चांगली सक्षम संस्था हवी, म्हणून महाराष्ट्र स्टेट हाऊसिंग फायनान्सला शासनाच्या वतीने कर्ज पुरवठ्यासाठी पुरवठा रक्कम देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि ते जर झालं तर महाराष्ट्रातल्या सर्व प्रकारच्या सहकारी गृहनिर्माण संस्थांना पुनर्विकास करताना किंवा सेल्फ रिडेव्हलपमेंट करताना अर्थसहाय्य मोठ्या प्रमाणात या फायनान्स कॉर्पोरेशनच्या माध्यमातून दिलं जाईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट पडल्यानंतर माझे फोटो वापरू नका असे आदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अजित पवार गटाला दिले होते. शरद पवार यांच्या बुधवारच्या वाढदिवसापर्यंत ठाण्यात अजित पवार गटाच्या कार्यालयात तसंच इतर ठिकाणी शरद पवार यांचे फोटो दिसत होते. मात्र वाढदिवस होताच कार्यालय आणि इतर ठिकाणांहून त्यांचे फोटो काढण्यात आले. त्यांच्याऐवजी आता यशवंतराव चव्हाण यांचे फोटो लावण्यात आले आहेत. ठाण्यात अजित पवार गटाच्या नवीन कार्यालयाचं 9 ऑगस्ट रोजी उद्घाटन झालं. त्यावेळीही प्रवेशद्वारावरील बॅनरवर शरद पवारांना पहिलं स्थान देण्यात आलं होतं. तसंच कार्यालयात प्रवेश केल्यावर पहिला फोटो शरद पवार यांचाच होता. शरद पवार हे आमचे दैवत असून ते आमच्या हृदयात असल्यानं त्यांचं स्थान कोणीही हिरावून घेऊ शकत नाही अशी भावनाही व्यक्त करण्यात आली होती. कार्यालयाच्या बॅनरवर कार्यालयात शरद पवार यांच्या फोटोऐवजी ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांचे आता फोटो लावण्यात आले आहेत. याविषयी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे ठाणे शहर अध्यक्ष आनंद परांजपे यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आम्हाला कालही श्रद्धेय होते, आजही आहेत आणि उद्याही असणार आहेत. ज्या वेळेला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी एक वेगळी राजकीय भूमिका घेतली, त्यावेळेला ठाण्यातल्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, म्हणजे मी असेन, प्रदेशचे सरचिटणीस नजीब मुल्लाजी असतील, त्याचप्रमाणे ठाण्यातल्या बहुतांश कार्यकर्त्यांनी ही माननीय अजितदादा पवार साहेब यांनी जी वेगळी राजकीय भूमिका घेतली त्याच्याबरोबर जायचा आम्ही निर्णय घेतला आणि नवीन कार्यालयाचं उद्घाटन 9 ऑगस्टला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व प्रांताध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब या दोघांनी मिळून या कार्यालयाचं उद्घाटन त्यावेळेला आम्ही केलं आणि त्यावेळेला उद्घाटन केलं त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांचा फोटो ऑफिसच्या बोर्डावर होता, पण माननीय आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की माझा फोटो ह्यापुढे वापरायचा नाही आणि म्हणून त्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करत आम्ही कालच त्यांचा जो फोटो बोर्डवरचा होता, अत्यंत वेदना आणि दुःख आम्हाला खरं तर झालं, पण तो काढून महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री ज्यांनी महाराष्ट्र घडवला असे यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो आम्ही बोर्डावर लावलेला.